गुच्छ कशाला पाहिजे? आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहात, जुने सहकारी आहात. जय जवान जय किसान रॅलीचं उभ्या Maharashtra मध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. पुलवामा, पहलगाम या दहशतवादी हमल्याच्या सोबतच एकंदरीत देशात आतापर्यंत झालेले सर्व दहशतवादी हमले, थेट महात्मा गांधींच्या हत्येपर्यंतचे, सोबतच ज्या लढाया आजपर्यंत आपण लढलो त्यामध्ये 68ची असेल, 61ची असेल, 65ची, 71ची, कारगिलची आणि नुकतंच ऑपरेशन सिंदूर, या सर्वांमध्ये जे शहीद झाले या शहीदांना आम्ही अभिवादन करणार आहोत. ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झाल्याबद्दल आम्ही लष्कराचं अभिनंदनही करणार आहोत. तर दुसरीकडे आज शेतकरी बेहाल आहे आणि दररोज 6 शेतकरी Maharashtra त आत्महत्या करत आहेत. शेतमालाला भाव नाही. नुकताच अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यासोबतच कर्जमाफीची घोषणा ही झालेली नाही आणि शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. आणि या शेतकऱ्यांच्या अडचणीकडे सरकारचं लक्ष वेधत असताना एकूण शेतकऱ्यांच्या मागण्या मंजूर घेण्याच्या अनुषंगाने देखील आम्ही जोरकस प्रयत्न करणार आहोत. म्हणून जय किसान जय जवान या रॅलीचं आज खासदार श्रीयुत रवींद्रजी यांच्या नेतृत्वात आज नांदेड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं
आपण बघतोय भाजपानं रॅली काढली, शिवसेनेनं काढली, आता काँग्रेस काढते. हा इव्हेंट एक मोमेंट आहे.
आहे. तिरंगा रॅली काढणं हा सर्वांचा अधिकार आहे. भारत माता ही सर्वांची आहे आणि भारत मातेला अभिवादन करण्याकरता जर अशा प्रकारच्या रॅली जर निघत असतील तर त्याचं स्वागत आहे. भाजप ह्या प्रकारच्या रॅली काढत आहे याबद्दल आम्हाला विशेष आनंद आहे आणि त्यांचं अभिनंदनही करावंसं वाटतं. कारण या तिरंगा ध्वजाखाली स्वातंत्र्य संग्राम जो पुकारला गेला त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांचा सहभाग नव्हता. स्वातंत्र्योत्तर काळात तिरंगा हा राष्ट्रध्वज असावा या मागणीकरताही त्यांचा विरोध होता. एवढंच नव्हे तर त्यांची जी पितृसंस्था आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, इथे देखील मोठ्या अंतराळामध्ये 2002 पर्यंत ते 15 ऑगस्ट 26 जानेवारीला देखील तिरंगा फडकत नव्हते. ज्यांना तिरंग्याची ॲलर्जी होती ती भाजपा आता जर तिरंगा रॅली काढत असेल तर त्यांचं विशेष अभिनंदनही या माध्यमातून आम्ही करत आहोत.
सर, 2 दिवसापूर्वी अमित शहा नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यांनी अशोकराव चव्हाण यांच्या घरी सुद्धा भेट दिली.
आता अशोकराव चव्हाणजींचे जे वडील आहे, काँग्रेसचे जे नेते होते शंकररावजी चव्हाण, हे हिंद केसरी होते आणि शंकरराव चव्हाणांच्या वारसा चालवत असताना अशोकरावजी देखील मुख्यमंत्री राहिले, खासदार राहिले आणि Maharashtra केसरी हा सामना ते काँग्रेसमध्ये असताना लढत होते. आता जत्रत ते दंड ठोपटताना आणि कुस्त्या खेळताना बघून हसू येतं, यापेक्षा अधिक काही बोलू शकत नाही.
नांदेड आल्यानंतर देवेंद्र फडणवीस असं म्हणले की आता काँग्रेस सुद्धा पाकव्याप्त होत आहे.
त्यांनी थोडंसं मागे पलटून जर बघितलं असतं तर स्टेज जो आहे हाच पूर्ण काँग्रेसयुक्त होता हे त्यांच्या ध्यानात आलं असतं.
तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजल, काँग्रेसची काय भूमिका असणार?
काँग्रेस सक्षमतेने स्थानिक स्वराज्य संस्थांना सामोरे जात आहे आणि काँग्रेसची जी रणनीती आहे ती स्पष्ट स्वरूपाची आहे. स्थानिक नेतृत्वाला आम्ही सर्व अधिकार देत आहोत. त्यामुळे आमचे येथील खासदार असतील, आम्ही लवकरच संघटनात्मक या ठिकाणी जे काही आवश्यक ज्या दुरुस्ती आणि बदल आहोत ते देखील करणार आहोत आणि त्या अनुषंगानं स्थानिक आमचं संघटन जे आहे त्या पातळीवर याचे सर्व निर्णय होतील आणि जोरकस पद्धतीने आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि जिंकणार आहोत.
साहेब, छत्रपती शिवाजी महाराज तुमचा आमचा सर्वांचा आराध्य दैवत आहे, पण CBSE पॅटर्नमध्ये केवळ 68 शब्दामध्ये त्यांचा इतिहास लिहितो.
छत्रपती शिवाजी महाराज हे उभ्या Maharashtra तच नव्हे तर भारताचं देखील दैवत आहे आणि भारताचं संविधान लिहित असताना आणि संविधानाच्या मूळ प्रती जेव्हा प्रकाशित झाल्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची तजवीज ही भारतीय संविधानामध्ये ही असण्याची तजवीज खास करून ही त्यावेळेस संविधान सभेच्या सर्व सदस्यांनी आणि संविधान निर्मात्यांनी ही केलेली होती. मात्र दुसरीकडे भारतीय जनता पार्टी ही सातत्याने शिवाजी महाराजांना बाजूला ठेवण्याचं काम ते सातत्याने करत आहेत. थेट शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा होता कामा नये ह्या जो विचार होता त्या विचाराच्या मुसळीतूनच भाजप ही तयार झालेली आहे. त्यामुळे मागच्या काळातही आपण बघितलं असेल तो राहुल सोलापूरकर का फोलापूरकर आणि तो कोठारेकर का फटाडेकर जे माणसं आहेत यांनी शिवाजी महाराजांवर अत्यंत अपमानास्पद स्वरूपामध्ये त्यांनी वक्तव्य केली, मात्र शासनाने कुठली कारवाई त्यांच्यावर केली नाही. उलट महाराजांचा अपमान करा आणि सुरक्षा मिळवा अशा स्वरूपाचा हे कार्यकाळ एकंदर भाजपचा हा राहिलेला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस शिवाजी महाराजांचा नाव बाजूला काढत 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 पुढे जाणं ही त्यांची स्ट्रॅटजी आहे. नुकतेच किडे गुरुजी जे आहेत यांनी देखील अशा प्रकारच्या त्यांच्या शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे तो देखील नामशेष व्हावा इथपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. तर एकंदरीत शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या विरोधात भारतीय जनता पार्टी आहे. यांना पुन्हा एकदा नव्याने पेशवाई ही Maharashtra त आणि पर्यायाने भारतात आणायची आहे. त्यासाठी शिवाजी महाराजांचं सातत्याने त्यांनी महत्त्व कमी करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या माणसांना देखील ते प्रोत्साहन देत आहेत. आगामी काळात जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण शिवाजी महाराज ही Maharashtra चीच नव्हे तर भारताची आन बान आणि शान आहे.
गरज पडली तर काँग्रेसची सोबत तयारी आहे का?
स्थानिक पातळीवर या संदर्भामध्ये आम्ही अधिकार दिलेले आहेत. स्थानिक पातळीवर जे निर्णय घेतील ते काँग्रेस पक्षाला मान्य राहतील.
उत्तरचे जिल्हाध्यक्ष BR Kadam सुद्धा भाजपात गेलेत का?
ते अध्यक्षपद हे त्यांच्याकडे फार तात्पुरतं स्वरूपाचं होतं. त्यांना आता पाहून म्हणायचं का अर्धे अध्यक्ष म्हणायचं हा विषय आपल्या ठिकाणी आहे. मात्र अनेक दिवसांपासून तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात अशी त्यांची बिचाऱ्यांची घुसमट होत होती. ना ते तळ्यात गेले ना ते मळ्यात गेले, ते फुफुट्यात गेले. त्यांच्याबद्दल फक्त मी प्रेम आणि सहानुभूती व्यक्त करतो.